नमस्कार, आपला आजचा विषय आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना. आता नक्की प्रधानमंत्री मुद्रा योजना या योजनेअंतर्गत व्यवसाय सुरू करण्यासाठी किती कर्ज मिळते आणि प्रोसेस काय आहे, थोडी माहिती जाणून घेऊया. <clears throat> प्रधानमंत्री मुद्रा योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी 2015 साली सुरू करण्यात आली. या योजनेचा उद्देश देशातील सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योजकांना आर्थिक मदत करून त्यांना स्वावलंबी बनवणे, लघु व्यवसाय सुरू करणे, विद्यमान व्यवसायाचा विस्तार करणे किंवा त्यासाठी आवश्यक साधनसामुग्री खरेदी करणे यासाठी या योजनेअंतर्गत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. विशेष म्हणजे या योजनेत कोणतीही हमी किंवा काही गहाण ठेवण्याची गरज नसते. या योजनेअंतर्गत दिले जाणारे कर्ज तीन वेगवेगळ्या गटांमध्ये विभागले गेलेले आहे. तर कोणते आहे ते आपण पाहूया. पहिले आहे शिशु. या श्रेणीअंतर्गत 50,000पर्यंत कर्ज दिले जाते. व्यवसायाची सुरुवात करणाऱ्या नवोदित उद्योजकांसाठी ही श्रेणी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे किशोर. ह्याच्यामध्ये 50,001 ते 5 लाखांपर्यंत कर्ज या गटात देण्यात येते. व्यवसाय काही प्रमाणात स्थिर झाल्यानंतर त्याच्या वाढीसाठी हे कर्ज दिले जाते. तिसरं आहे तरुण. 5 लाख ते 10 लाखापर्यंत कर्ज या गटात दिले जाते. स्थिर व्यवसाय असलेल्यांनी मोठ्या प्रमाणात विस्तारासाठी हे कर्ज घेऊ शकतात. आता मुद्रा लोनसाठी पात्रता काय आहे? अर्जदार भारतीय नागरिक असावा. अर्जदाराचे वय किमान 18 वर्षे असावे. अर्जदाराचे बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्जदार डिफॉल्टर नसावा, म्हणजेच त्याने याआधी कोणतेही कर्ज घेतलेले नसावे किंवा कर्ज थकवलेले नसावे. कॉर्पोरेट कंपन्या, संस्था किंवा फक्त नोंदणीसाठी असलेले व्यवसाय या योजनेपासून वंचित राहतात. या अटी ठेवण्यात आलेल्या कारण म्हणजे फक्त गंभीर आणि पात्र व्यक्तींनाच कर्ज दिले जावे आणि सरकारी निधीचा दुरुपयोग टाळावा. आता कर्जासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत बघा. व्यवसाय योजना म्हणजेच बिझनेस प्लान, यात व्यवसायाचे स्वरूप, उद्दिष्ट, अपेक्षित उत्पन्न व खर्च याची माहिती असते. त्याच्यानंतर प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजेच प्रकल्प अहवाल, यामध्ये कर्जाची गरज, कर्जाचा वापर आणि व्यवसायातील संभाव्यता याचे विवरण दिलेले असते. ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि निवडणूक ओळखपत्र. ॲड्रेस प्रूफ आहे, व्यवसायाचा किंवा राहत्या ठिकाणाचा पुरावा पाहिजे. त्यानंतर मागील काही वर्षाचे आयकर विवरणपत्र जर आवश्यक असेल तर, आणि बँक स्टेटमेंट आर्थिक स्थिती दर्शवण्यासाठी. जर ही कागदपत्रे अचूक आणि पूर्ण स्वरूपात सादर केली नाहीत तर अर्ज फेटाळण्याची शक्यता असते. आता या योजनेचे फायदे काय आहेत? प्रधानमंत्री मुद्रा योजना ही सामान्य नागरिक, विशेषतः ग्रामीण भागातील तरुण, महिला व लघु व्यावसायिकांसाठी आर्थिक विकासाचे दार उघडणारी संधी आहे. हमीशिवाय मिळणारे कर्ज, वेगवान प्रक्रिया, व्याजदरात सवलत आणि शासकीय पाठबळ यामुळे ही योजना लघु उद्योग क्षेत्रात क्रांती घडवत आहे. तसेच नवउद्योजकांना मार्गदर्शन आणि कर्ज व्यवस्थापनाचे प्रशिक्षणही बँकांमार्फत दिले जाते.
मुद्रा योजना ही केवळ कर्ज पुरवठा करणारी योजना नसून ती एक उद्योजकतेला चालना देणारी चळवळ आहे. ही योजना आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेले महत्त्वपूर्ण पाऊल आहे. जर तुम्ही व्यवसाय सुरू करण्याचा किंवा विस्तार करण्याचा विचार करत असाल आणि योग्य पात्रता व दस्तऐवज तुमच्याकडे असतील, तर प्रधानमंत्री मुद्रा योजना तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. धन्यवाद.